हाय, मी अश्विनी आपले सर्वांचे माझ्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे आणि आज आपण आमच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. आज शाळेला सुट्टी असल्यामुळे आज मी म्हटलं काहीतरी आपलं स्पेशल काहीतरी बनवावं लेकरांना घरीच असल्यामुळं. तर मी काय बनवते बघा, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, आळूची पानं, खूप मोठी मोठी अशी आळूची पानं आहेत. तर आज मी आळूच्या पानाच्या वड्या कशा करायच्या ते दाखवते. तर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, कशी बनवते कशी नाही. तर चला आता आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, 4-5 मिरच्या, थोडीशी जिरी आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहेत. आणि मिक्सरमध्ये काढून घेताना थोडंसं पाणी टाकूनही काढून घेऊ शकतो, त्याने चांगली पेस्ट होती. आता ही बघा पेस्ट झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही बारीक केलेली पेस्ट टाकून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, त्यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं, त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ, थोडेसे चांगले दिसण्यासाठी तीळ, टेस्ट पण येते तिळाने, आणि थोडासा ओवा असा बारीक हाताने क्रॅश करून मॅश करून टाकायचा. त्यानंतर चिंच आणि गुळाचं मिक्स केलेलं पाणी आपण त्यात टाकून घेणार आहे. त्याने खवखवत नाही, आळूच्या पानाच्या वड्या मस्त लागतात. आणि आळूची पानं अशी जाड असल्यामुळे त्याची मी अशी जाड असलेली देठं काढून घेते चाकूनी. आणि देठं काढून घेतल्याच्या नंतर मी अशी बेलण्याने त्याला अशी थोडीशी प्रेस करून घ्यायची, त्यामुळे त्या असे व्यवस्थित त्याच्या वड्या होतात. त्यानंतर हे मिक्स केलेलं सगळं कालवून घेतलेलं बेसनाचं पीठ मी आळूच्या पानांना सगळीकडे मस्त असं पसरून घेते. पसरून सगळीकडनं चारी बाजूनी पसरून घ्यायचं सगळ्या कोपऱ्याला वगैरे. आणि पसरून घेतल्याच्या नंतर मस्त असं त्याला आता फोल्ड करून घेणार आहे. छोटीशी पानं असेल तर तुम्ही एक एक पानं अशी फोल्ड करून टाकू शकता. माझ्याकडं मोठं पान असल्यामुळे मी त्याला असं सगळीकडे लावून अशी एकच मोठी फोल्ड करून वडी घेणार आहे. अशी सगळीकडे लावून घेते. आणि मिक्स केलेलं हे सगळं पीठ सगळीकडे लावून घेतल्याच्यानंतर वडी त्याची अशी फोल्ड करून घेते. हे बघा मी कशी करत आहे. सगळीकडे तिन्ही साईडून वरतून 2 कडा आणि खालच्या साईडची एक कडा अशी दुमडून घ्यायची. त्यानंतर दोन्ही साईडच्या दोन्ही पण कडा दुमडून घ्यायच्या. अशा दुमडून घेतल्यानंतर चौकोनी वडी तयार होते आपली. त्यानंतर तिला अशी मस्त फोल्ड करून घ्यायची. फोल्ड करून घेते. फोल्ड करून झाल्याच्यानंतर हे बघा आपली आळूची पानाची वड्या तयार झालेल्या आहेत. आता मी इथं गॅसवरती गरम पाणी करून ठेवलेलं होतं. आता चाळणी घ्यायची आपली वड्या उकडण्यासाठी. त्याला मस्त असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं, त्यामध्ये वड्या ठेवून घ्यायच्या. वड्यांवरतून पण थोडंसं तेल लावायचं आणि 10 ते 15 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. बघा वाफवून घेतलेल्या आहेत वड्या. त्यानंतर आता मस्त थंड करून घेतल्यात. वाफवून घेतल्याच्यानंतर थंड करून घ्यायच्या आणि त्यानंतर मस्त आपल्याला हव्या त्या आकाराने आपण कट करून घ्यायच्या वड्या. मला अशा गोल गोल पाहिजे म्हणून मी अशा गोल गोल कट करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला थोड्याशा वड्या इथं मी आता तळून पण दाखवते आपली वडी कशी कुरकुरीत होते का नाही. बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर मीडियम गॅसवरती तुम्ही ह्या वड्या तळून घेऊ शकता. मीडियम गॅसवरती मस्त अशा लालसर होऊस तर उलटा पालटा करून तळून घ्यायच्या. वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता बघा कशा झाल्यात कुरकुरीत एकदम मस्त अशा वड्या. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा.